स्वस्त निरोगी आरोग्यासाठी 25 खास टिप्स. 1. डोळ्यांभोवतालची काळी वर्तुळे कमी करण्यासाठी रोज रात्री झोपताना बदाम तेलाने 5 मिनिटे मसाज करा आणि झोपून जा. असे दररोज केल्याने 5 ते 6 दिवसात काळी वर्तुळे कमी होतील. 2. सकाळी उठल्यावर तोंडामध्ये पाणी धरून थंड पाण्याने डोळे धुवावेत. हे डोळ्यांच्या दृष्टीसाठी फायदेशीर आहे. 3. काही केले तरी खोकला जात नसेल तर 1 ग्लास एवढे कोमट पाणी घोट घोट करून प्यावे. 4. दररोज अनुशापोटी लिंबू पाणी पिल्याने पोटातली घाण बाहेर पडते आणि पोट साफ होते. 5. सकाळी नाश्त्यानंतर आणि दुपारी जेवणाआधी पपई खाल्ल्याने पचनक्रिया चांगली होते. 6. दुधामध्ये जलेबी मिसळून पिल्याने अशक्तपणा दूर होतो. 7. कांद्यासोबत दुधाचे सेवन करू नका. कांद्यासोबत दुधाचे सेवन हे शरीरामध्ये विषासारखे काम करते. यामुळे असे केल्याने शरीरामध्ये अनेक आजार निर्माण होतात. 8. मुळ्याचा रस आठवड्यातून 2 ते 3 वेळा पिल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. 9. सतत खोकला येत असेल तर अद्रकचा रस बनवून त्यामध्ये थोडा मध घालून संध्याकाळी झोपताना 1 चमचाभर प्यावे. असे 2-3 दिवस दररोज केल्याने खोकला बरा होतो. 10. सकाळी उठल्या उठल्या रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पाणी पिल्याने शरीरातील उष्णता कमी होते. 11. ज्या लोकांना ॲलर्जी आहे त्या लोकांनी लस्सी पिऊ नये. लस्सी पिल्याने ॲलर्जी वाढू शकते. 12. दाढ जर जास्त प्रमाणात दुखत असेल तर दाढेखाली मिठाचा खडा धरावा. असे केल्याने दाढ दुखणे कमी होते. 13. हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. 14. हिरडीवरती सूज आली असेल तर पेरवाची जी कोवळी पाने आहेत ती चावावेत आणि थुकावे. असे 2 ते 3 दिवस करावे, लगेचच फरक जाणवतो. 15. चेहऱ्यावरती सतत पिंपल येत असतील तर भरपूर प्रमाणात पाणी प्यावे. यामुळे पोट साफ होते व पिंपलचे प्रमाण कमी होते. 16. अंघोळीपूर्वी, जेवणानंतर आणि झोपण्यापूर्वी लघवी करणे आवश्यक आहे. या सवयींमुळे पाठदुखी तसेच लघवीच्या अनेक आजारांपासून सुटका मिळते. 17. रात्री जास्त वेळेपर्यंत जागे राहिल्याने वात वाढतो आणि शरीर कोरडे पडते. म्हणून कमीत कमी 8 तासाची झोप घेणे आरोग्यासाठी चांगले आहे. 18. अन्न खाल्ल्यानंतर नेहमी वज्रासन करावे, तसेच जेवल्यानंतर शतपावले करावी. 19. हिवाळ्यामध्ये तिळगुळाचे लाडू तसेच मेथीचे लाडू शरीरासाठी अतिशय पोषक असे आहेत. 20. चिकन, मटण, मासे खाल्ल्यानंतर लगेचच कधीही दुधाचे सेवन करू नये. 21. दुपारच्या जेवणानंतर ताक, लस्सी प्यावे.
22. पोटदुखी असेल तर चुन्याची छोटीशी डाळी एवढी गोळी करून पाण्यासोबत गिळावी, लगेचच फरक जाणवेल. 23. अंगावर पित्त उठले असेल तर पांढरी माती घेऊन त्यामध्ये पाणी मिक्स करून पांढऱ्या कांद्याने ते संपूर्ण पित्त उठलेल्या ठिकाणी लावावे. एका तासाभरात फरक जाणवेल. 24. केस गळतीसाठी कढीपत्ता आणि जवस खूप महत्त्वपूर्ण असे आहेत, म्हणून रोजच्या आहारामध्ये त्याची चटणी बनवून खाऊ शकतो. 25. लवकर म्हातारे दिसू नये, चेहऱ्यावरती सुरतुक्या येऊ नयेत म्हणून रोज रात्री झोपताना चेहऱ्यावरती खोबरेल तेलाने 10 मिनिटे मालिश करावी. धन्यवाद.